कहाणी श्री विष्णूची. ऐका परमेश्वरा महाविष्णू तुमची कहाणी. काशीपूर नगर, सुवर्णाचा वड, भद्रकाळी गंगा, नवनाडी, बावन आड. तिथं एक सप्तक्या ब्राह्मण तप करीत आहे. काय करतो? सकाळी उठतो, स्नान संध्या करतो, विभूतीचं लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खांदी कुऱ्हाड घेतो, वनात जातो, वनाची फळं आणतो, त्याचा उत्तम पाक करतो, त्याचे पाच भाग करतो, देवाचा देवास देतो, अतिथींचा अतिथीस देतो, ब्राह्मणांचा ब्राह्मणास देतो, गाईचा गाईस देतो, उरलं सुरलं आपण खातो. असं करता नखं रुपली, बोटं खोपली, अंगी रोम वाढीन्नले, मस्तकी जटा वाढीन्नल्या, अठ्ठ्याऐंशी सहस्त्र वर्ष तपास भरली. एवढं तप कोणा कारणे करतो? महाविष्णू भेटावा याकरिता करतो. कपोत कपोती एका वृक्षावर बसली होती. ती त्याला विचारू लागली, भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, एवढं तप कोणा कारणे करतोस? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. शेषशयनी सुवर्णमंचकी महाविष्णू निजले होते. तिथं येऊन कपोत कपोती सांगू लागली, काशीपूर नगर, सुवर्णवड, भद्रकाळी गंगा, नवनाडी, बावन आड, तिथं एक सप्तक्या ब्राह्मण तप करीत आहे. काय करतो? सकाळी उठतो, स्नान संध्या करतो, विभूतीचे लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खांदी कुऱ्हाड घेतो, वनास जातो, फळं आणतो, त्यांचं उत्तम पाक करतो, पाच भाग करतो, देवाचा देवास देतो, अतिथीचा अतिथीस देतो, ब्राह्मणाचा ब्राह्मणास देतो, गाईचा गाईस देतो, उरलं आपण खातो. असं करिता नखं रुपली, बोटं खुपली, अंगी रोब वाढी वाढीन्नले, मस्तकी जटा वाढीन्नल्या, अठ्ठ्याऐंशी सहस्त्र वर्ष तपास भरली. एवढं तप कुणा कारणे करतो? महाविष्णू भेटावे या कारणे. महाविष्णू बरं म्हणाले. पटकन उठले, पायी खडावा घातल्या, मस्तकी पितांबर गुंडाळला, ब्राह्मणाजवळ जाऊन उभा राहिला. भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, एवढं तप कोणा कारणे करतोस? महाविष्णू भेटावा या कारणे करतो. तेव्हा महाविष्णू तो मीच असं म्हणाले.
कशानं भेटावा, कशानं ओळखावा? असाच भेटेन, असाच ओळखेन. शंख चक्र गदा पद्म पीतांबरधारी अयोध्याचारी माघारी वळला. तो महाविष्णूची मूर्त झाला. भल्या रे भक्ता, शरणांगता राज्य माग, भांडार माग, संसारीचं सुख माग. राज्य नको, भांडार नको, संसारीचं सुख नको. तुझं माझं एक आसन, तुझी माझी एक शेज, तुझी माझी एक स्तुती. कुठं करावी? देवाद्वारी भल्या ब्राह्मणाच्या आश्रमी. असं त्याला एकरूप केलं. महाविष्णूची कहाणी ऐकती, त्यांची किल्मिष पातकं हरती, नित्य कहाणी करीती, त्यांना होय विष्णू लोकप्राप्ती. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.